छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे अतिशय दुर्दैवी होतं आणि त्याबद्दल समस्त जनांनी, सर्व नेत्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे. आज मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर मविआ म्हणजेच ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवारजी आणि त्यांची संपूर्ण टीम जोडे मारा आंदोलन करणार आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर उभे राहून एकमेकाला जोडे मारायचे हे कितपत योग्य आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ते पटणार नाही आणि या महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा पटणार नाही. Sanjay Raut यांचं तर खरं डोकं फिरलेलं आहे आणि समस्त मविआच्या नेत्यांचं सुद्धा डोकं फिरलेलं आहे, म्हणूनच ते असे प्रकार करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभे राहून जोडे मारणं हा खुद्द छत्रपतींचाच अपमान ठरेल, हे कृपया आपण थांबवावे. असं काम करून आपण जनतेच्या मनामध्ये कधी घर निर्माण करू शकणार नाही. जनताच येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला मतदानाने तुमच्या विरोधात मतदान करून तुम्हाला मारेल, हे आपण लक्षात ठेवावं. आज महाराष्ट्र समस्त देशामध्ये प्रगती साधत आहे आणि तुम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते या प्रगतीच्या मध्ये बाधा निर्माण करू पाहत आहात, या गोष्टीचा मी निषेध करतो.